आणि आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये शालेय विद्यार्थ्यांना विषबाधा झालेली आहे. बिस्किटातून 257हून अधिक विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. केकत येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील ही घटना आणि विद्यार्थ्यांवर ग्रामीण रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये शालेय विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. तर बिस्किटातून 257हून अधिक विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. केकत येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील ही घटना असून विद्यार्थ्यांवर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, काय घडलंय नेमकं?
नक्कीच प्रज्ञा, जर पाहिलं गेलं छत्रपती संभाजीनगरच्या केकतजळगाव येथील हा धक्कादायक प्रकार आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये जे आहे ते पोषण आहार आज वाटप करण्यात आला होता. त्यामध्ये जर पाहिलं गेलं तर पार्ले बिस्किटचे पुडे जे आहे ते वाटप विद्यार्थ्यांना करण्यात आले. या बिस्किट खाल्ल्यानंतर विद्यार्थ्यांना अर्धा तासानंतर जे आहे ते मळमळ, उलट्या आणि ताप देखील त्या विद्यार्थ्यांना आला होता. त्यानंतर तेथील शिक्षकांनी जे आहे ते तातडीने त्या विद्यार्थ्यांना तात्काळ पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं होतं. मात्र त्यावेळी जर पाहिलं गेलं तर अवघे 10 विद्यार्थी होते. मात्र आज सायंकाळपर्यंत त्या विद्यार्थ्यांची नोंद जी आहे ती तब्बल 257 जी आहे ते आतापर्यंत विद्यार्थ्यांवरती पाचोड येथील रुग्णालयामध्ये उपचार करण्यात आले. विष बाधा जो आहे तो 256 विद्यार्थ्यांवरती झाल्याचं पाहायला मिळत आहे.
जी जी
यामुळे आज जर पाहिलं गेलं तर केकतगाव येथील जिल्हा परिषद शाळेवरती ग्रामीण रुग्णालयामध्ये सकाळपासून अधिकाऱ्यांची जी आहे ते रिद्ध लागली ती पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं त्या बिस्किटांचे नमुने देखील घेण्यात आलेले आहे आणि शिक्षकांवरती देखील आता योग्य ती कारवाई करण्यात येईल असं देखील प्रशासनाकडून आता आश्वासन जे आहे ते पालकांना देण्यात आलं होतं.
जी
मात्र आता तब्बल 256 विद्यार्थ्यांना विषबाधा झाला असल्याचा प्रकार जो आहे तो समोर आला आणि हा प्रकार अतिशय धक्कादायक असल्याचा वास्तव्य जे आहे ते समोर येत आहे.
तर या प्रकरणात विजय, कारवाई कशा प्रकारे होतीये?
नक्कीच जर पाहिलं गेलं त्या विद्यार्थ्यांवर सध्या उपचार चालू आहे. आता या बिस्किटांचे नमुने जे आहे ते नेण्यात आलेले आहे. त्यामुळे आता याचे रिपोर्ट जे आहे प्रयोगशाळेतून आल्यानंतर त्या शिक्षकांवरती काय कारवाई होती हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.